रात्रीची वेळ, सगळीकडे अंधार, वेगात जाणाऱ्या गाडींचा मंद उजेड, जोरात वाजणारं युद्धाचं सायरण, लोकांची सुरू असणारी धावपळ आणि कलमा म्हणण्याचा येणारा आवाज, असा व्हिडिओ तुम्ही काल एक्स, इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती पाहिला असेल. त्या व्हिडिओवरती लिहिलेलं असेल की भारतीय सेनेने काल रात्री पुन्हा पाकिस्तानवरती बॉम्ब टाकले आणि सियालकोट शहर उद्ध्वस्त करून पूंछचा बदला घेतला. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज काल रात्रीपासून समोर येत आहेत आणि त्यावरती दावा केला जातोय की भारताने सियालकोट शहर उद्ध्वस्त करून टाकलंय. पण खरंच असं आहे का? भारताने काल रात्री पुन्हा पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केली आहे का? व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ मागचं सत्य काय आहे हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी सहा आणि सात मेच्या मध्यरात्री भारतीय लष्कराच्या तिन्ही तुकड्यांनी संयुक्तपणे कारवाई करून पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानच्या नऊ ठिकाणांवरती हल्ला केला आणि नोव्हेंबर महिन्याची वाट न पाहता मे महिन्यातच पाकिस्तानला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. यामध्ये जवळपास नऊशे दहशतवादी मारल्या गेल्याची शक्यता आहे. पुढे बिथरलेल्या पाकिस्तानने लगोलग एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरती फायरिंग सुरू केली आहे. तसंच जम्मूमध्ये पाकिस्तानच्या सीमेवर वसलेलं भारतीय शहर पूंछवरती तोफा डागल्यात. पाकच्या या हल्ल्यात एक सैनिक आणि पंधरा सामान्य भारतीय नागरिक मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर येते, ज्यात तीन वर्षाच्या लहान मुलीसह दहा बारा वर्षांच्या दोन बहीण भावांचा सुद्धा समावेश आहे. तर जखमींचा आकडा हा सव्वीसच्या वर असल्याची माहिती समोर आली आहे. शिवाय पूंछच्या ऐतिहासिक किल्ल्याचं सुद्धा नुकसान झालंय. भारतीय लष्कराकडून सुद्धा पाकिस्तानच्या फायरिंगला प्रत्युत्तर देण्यात येत आहे. तसंच पूंछच्या नागरिकांना नऊ बंकरमध्ये सुरक्षितरित्या हलवण्यात आले. त्या बंकरमध्ये नागरिकांसाठी मेडिकल व्यवस्था, खाण्यापिण्याचं सामान आणि इतर जीवनावश्यक वस्तू उपलब्ध आहेत. सहा आणि सात मेच्या रात्री operation sindoor नंतर पूंछ शहरामध्ये अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली. पूंछमधील अनेक व्हिडिओ, फोटोज तुम्ही टीव्ही आणि सोशल मीडियावरती पाहिले असतील. आता त्याचा बदला भारतीय सैन्यानं सात आणि आठ मेच्या रात्री दोन वाजेनंतर पाकिस्तानच्या सियालकोटमध्ये एअर स्ट्राईक करून घेतल्याचा दावा करणारे व्हिडिओ समोर आले. या दाव्यासोबत पुरावा म्हणून सियालकोट शहरातील कालव्यावरील पुलाचा व्हिडिओ देखील दाखवण्यात आलाय. त्या पुलाच्या परिसरात मिसाईल टाकल्याचं चित्र सुद्धा दिसतंय. सगळीकडे आग आणि धुराचे लोंढे दिसतात. तर एका व्हिडिओत रस्त्याच्या कडेला एका रांगेत गाड्या दिसतात आणि त्यातल्या एका गाडीला आग सुद्धा लागली. लोकांची पळापळ सुरू आहे आणि तितक्यात बॉम्ब पडल्यानंतर गाडीचा स्फोट सुद्धा होतोय. हे सगळे व्हिडिओ सियालकोटचे असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यावरती एका युजरनं लिहिलंय की पूंछ का बदला पुरा, तर एकानं असं लिहिलंय की पूंछ is finish आणि काहींनी तर पार रावलपिंडीमध्ये सुद्धा भारताने बॉम्बिंग केल्याचा दावा करणारा व्हिडिओ टाकलाय. आता रावलपिंडीची सुद्धा बारी येणार आहे, पण जरा दम धरा. असो, सध्या मूळ विषयावरती येऊया. या व्यतिरिक्त एअर स्ट्राईक करण्यासाठी पाकिस्तानात घुसलेल्या भारतीय वायुदलाच्या विमानांच्या मागे आलेल्या तीन पाकिस्तानी जे एफ फिफ्टीन विमानांना पाडल्याचा दावा देखील करण्यात आलाय.
पण खरंच भारताने काल रात्री सियालकोटवरती एअर स्ट्राईक केलाय का? भारतीय सैन्याने पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी पाकिस्तानातल्या नऊ दहशतवादी ठिकाणांवरती हल्ला केला होता. हा हल्ला सहा आणि सात मेच्या रात्री एक वाजून तीस मिनिटे ते एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत चाललेला आहे. ज्यानंतर भारतीय लष्कर, भारतीय अधिकारी आणि सरकारमधील मंत्र्यांकडून आपापल्या सोशल मीडिया हँडलवर पोस्ट करत याची अधिकृत अशी माहिती सुद्धा देण्यात आली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भारतीय लष्कराने अधिकृत पत्रकार परिषदेतून याची पुष्टी सुद्धा केली आहे. पण काल रात्री भारतीय हवाई दलाने सियालकोटवरती एअर स्ट्राईक केली याची कुणीही अधिकृत माहिती अद्याप दिलेली नाहीये. याची अधिकृत बातमी येऊपर्यंत आपल्याला खरं तर वाट पाहावी लागणार आहे. तसंच समाज माध्यमांवरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमधील एक व्हिडिओ हा मुंबईतील धारावीमध्ये लागलेल्या आगीचा सुद्धा आहे. त्यामुळे भारताने पाकिस्तानच्या सियालकोटवरती हल्ला केल्याच्या व्हिडिओचा कोणताही अधिकृत पुरावा नाहीये. पण असं असलं तरी पूंछमध्ये पाकिस्तानने आपल्या सामान्य नागरिकांना मारल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्कर सियालकोट उद्ध्वस्त करू शकतंय. जम्मूपासून सियालकोटचं अंतर अवघं सत्तेचाळीस किलोमीटर आहे. एक मिसाईल टाकली की खेळ खल्लास. फक्त भारताच्या अधिकृत घोषणेची वाट पाहावी लागणार आहे. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? काल रात्री भारताने पाकिस्तानच्या सियालकोटवरती एअर स्ट्राईक केली आहे का? याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.